ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांनी ध्येय साध्य करण्यासाठी परिश्रम करावेत: प्रसाद कुलकर्णी. ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांनी आपले ध्येय साध्य करण्यासाठी परिश्रम करावे, आपली उज्ज्वल परंपरा सातत्याने टिकवावी, मोबाईलचा वापर जरूर तेवढाच करावा, विविध पुस्तके वाचावीत, ज्ञानसंपदा वाढवावी असे विचार किर्लोस्कर ब्रदर्सचे व्हाईस प्रेसिडेंट प्रसाद कुलकर्णी यांनी व्यक्त केले. उगार खुर्द ब्राह्मण समाजाच्या वतीनं यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांच्या पारितोषिक वितरण समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
ब्राह्मण समाजाच्या वतीनं गुणवंत 65 विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. व्यासपीठावर ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष प्राणेश कुलकर्णी, अमृत कुलकर्णी, प्रसाद कुलकर्णी, सुनेत्रा कुलकर्णी हे होते. अध्यक्ष भाषणात प्राणेश कुलकर्णी म्हणाले, ब्राह्मण सभेच्या वर्षभरात होणाऱ्या कार्यक्रमात सदस्यांनी व विविध संस्था सहकार्य करतात, हे पाहून आनंद वाटतो. स्वागत रोहिणी देवल तर सूत्रसंचालन गिरीश कुलकर्णी व अंजना संजीव यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.